Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कंटेनर व मोटरसायकलच्या भीषण अपघातात कासारी येथील दोन युवक जागीच ठार. साकोरा रयत शिक्षण संस्थेसमोर भीषण अपघात झाला असून कासारी येथील दोन युवक जागीच ठार झाल्याची घटना काल रात्री सुमारे 8 वाजेच्या सुमारास पिलखोड येथे घडली. सविस्तर वृत्त असे की स्टेट हायवे 25 लगत असलेल्या गाव साकोरा येथील रयत शिक्षण संस्थेच्या समोर काल रात्री सुमारे 8च्या दरम्यान पिलखोड येथून मोटरसायकल क्रमांक MH 41 BG 9978 हिने मयत अतुल ज्ञानेश्वर पवार, वय वर्ष 30, मयत नितीन उत्तम पवार, राहणार कासारी हे नांदगाव कासारीकडे येण्यासाठी निघालेले असताना काळाने या भावंडांवर झडप घातली. कंटेनर क्रमांक HR 38 AC 6059 याला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाला. अपघात इतका भयंकर होता की आजूबाजूच्या नागरिकांना एकच हंबरडा फोडला. स्थानिक नागरिकांनी त्वरित आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून गौरव बोरसे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन पुढील उपचारासाठी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. विठ्ठल शामराव पवार, चुलत भाऊ, यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 49/2024, भादवी कलम 304A, 279, 237, 338, मोटर वाहन कलम 184, 134 प्रमाणे नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी भेट दिली व नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे पुढील तपास करत आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.